नमस्ते, आपण पाहत आहात gramvikas ई सेवा channel. आजचा विषय संस्थेकडून होणाऱ्या दत्तक विधान कार्याबाबतचा शासन निर्णय परिपत्रक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार अठरा. हे परिपत्रक महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभाग, राज्य आरोग्य माहिती व जीवनविषयक आकडेवारी कार्यालय पुणे ह्या कार्यालयाकडील पत्र आहे. हे सव्वीस फेब्रुवारी दोन हजार अठराचं. ह्या पत्रान्वये आरोग्य अधिकारी तथा निबंधक जन्ममृत्यू महानगरपालिका सर्व, कार्यकारी आरोग्य अधिकारी तथा निबंधक जन्ममृत्यू बृहन्मुंबई महानगरपालिका परेल मुंबई, कार्यकारी अधिकारी तथा निबंधक जन्ममृत्यू कंटेनमेंट बोर्ड सर्व, जिल्हा आरोग्य अधिकारी तथा जिल्हा निबंधक जन्ममृत्यू जिल्हा परिषद सर्व यांना माननीय उपसंचालक आरोग्य सेवा तथा उपमुख्य निबंधक जन्ममृत्यू महाराष्ट्र राज्य पुणे या स्वाक्षरीने हे पत्र जारी करण्यात आलेले आहे. तर बघूया आपण विषय संस्थेकडून होणाऱ्या दत्तक विधान कार्याबाबत. उपरोक्त विषयानुसार केंद्र शासनाच्या दिनांक बारा मार्च दोन हजार बारा व पंचवीस ऑगस्ट दोन हजार चौदा या पत्रातील दत्तक विधानाबाबतच्या मार्गदर्शक सूचनांमध्ये अंशतः बदल करण्यात आला आहे. नवीन मार्गदर्शक सूचना संदर्भांकित पत्रान्वये देण्यात आल्या आहेत. या पत्रासोबत जोडण्यात येत आहे. यानुसार संस्थेद्वारा जे दत्तक विधान करण्यात येणार नाही अशा प्रकरणात दत्तक बालकाचा न्यायालयाकडील दत्तक आदेश जन्मनोंदणीसाठी यापुढे आवश्यक नाही. मात्र नोंदणीकृत दत्तक विधान सादर करणे बंधनकारक आहे. कंसात केंद्र शासनाच्या दिनांक पंधरा पाच पंधराच्या परिपत्रकानुसार. मुद्दा क्रमांक दोन, संस्थेद्वारा जे दत्तक विधान करण्यात येईल अशा प्रकरणात केवळ न्यायालयाकडून न्यायालयाकडील दत्तक आदेश जन्म नोंदणीसाठी ऑब्लिक दुरुस्तीसाठी पुरेसा आहे. नागरिकांकडे दत्तक विधान कंसात ॲडॉप्शन डीड दस्तऐवज सादर करण्याबाबत आग्रह धरू नये. याबाबतच्या सूचना आपल्या कार्यक्षेत्रातील सर्व निबंधक, उपनिबंधक जन्म मृत्यू यांना निर्गमित कराव्यात व कारवाईबाबत या कार्यालयास अवगत करावे असे माननीय उपसंचालक आरोग्य सेवा तथा उपमुख्य निबंधक जन्म मृत्यू महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या स्वाक्षरीने हे परिपत्रक जारी करण्यात आलेले आहे. आपणास एक विनंती आहे, आपण अद्यापही gramvikas ई सेवा चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर विचार कसला करताय? चॅनलवरील दररोज नवनवीन विषयांची माहिती आपणास मिळव मिळवण्यासाठी करा सबस्क्राईब.
जन्म मृत्यू विषयीचे जे शासन निर्णय परिपत्रक आपणास gramvikaseseva dot com या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. gramvikaseseva dot com ह्या संकेतस्थळाची जी लिंक आहे ते आपणास डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. त्या डिस्क्रिप्शन बॉक्समधील लिंकवर आपण क्लिक केल्यावर हे संकेतस्थळ आपल्या पी सी किंवा मोबाईलमध्ये उघडेल. त्यानुसार आपण आपल्याला आवश्यक तो शासन निर्णय डाउनलोड करून घेऊ शकतात व त्याचा आपण उपयोग आपल्या कार्यालयीन कामकाजासाठी करू शकतात. आजचा विषय आपणास कसा वाटला याबाबतची कमेंट्स आपण कमेंट बॉक्समध्ये नोंदवावी ही विनंती. तसेच जन्ममृत्यू संबंधीचे जे काही व्हिडिओ आहेत, यापूर्वीचे जे व्हिडिओ आहेत ते त्याच्या लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपणास देण्यात आलेल्या आहेत. त्या लिंक्सवरही वरूनही आपण व्हिडिओ बघू शकतात. आपणास आजचा विषय कसा वाटला याबाबतची कमेंट आपण नक्कीच नोंदवा व gramvikas ई सेवा चॅनलतर्फे आपले खूप खूप आभार. आजचा व्हिडिओ आपण इथेच संपवत आहोत. धन्यवाद.